Ramban जप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मकता दूर होते. ह्री नमः. ह्री नमः हा एक तांत्रिक मंत्र आहे जो भगवान शिवाशी संबंधित आहे. हा प्रणव ब्रह्माचा आवाज आहे. ह्री हा बीज मंत्र आहे जो देवी शक्ती आणि शिव पुरुष यांच्यातील एकरूपता दर्शवतो. नमः म्हणजे नमन किंवा वंदन. त्यामुळे ह्री नमः म्हणजे मी परमशक्तीला वंदन करतो ज्याचा निवास माझ्या हृदयात आहे. हा मंत्र ध्यान आणि उपासनेसाठी वापरला जातो. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते आणि आंतरिक शांती मिळते. या मंत्राचा जप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मकता दूर होते. शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक आहे. कोणतेही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. पूजेपूर्वी संकल्प न घेतल्यास त्या पूजेचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. संकल्प कसा करावा? व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स उपलब्ध आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.